लोकविकास नागरी सहकारी बँकेच्या वतीने पडेगाव मिटमिटा येथील नागरिकांना बँकेची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी माजी आमदार बँकेचे अध्यक्ष नामदेव पवार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. परिसरातील ग्रामस्थांनी या बँकेचा पुरेपूर फायदा घ्यावा, कोणत्याही प्रकाराची तमा न बाळगता व्यवहार करावे. आमचे व्याजदर हे इतर बँकेपेक्षा योग्य असल्याचं संचालक जे. के. जाधव यांनी सांगितले. यावेळी जुन्या ठेवीदारांचा सन्मान आणि त्यांचा गौरव देखील करण्यात आला. यावेळी सर्व संचालक मंडळ प्रशांत देसरडा, दीपक अहिरे, मुरलीधर जगताप, विनायक गवळी, डॉक्टर संजय आवटी, बाळू घुगे, समाधान सुरडकर, दीपक रोकडे, शिवाजी गायकवाड, अशोक हांगे, सलीम पटेल, ग्राहक आणि ग्रामस्थांची प्रमुख उपस्थिती होती. जावेद शेख, MCN news, Daulatabad.
बँकेच्या सर्व परिवाराला आज खूप आनंद होत आहे की 12वी शाखा आज आपण पडेगाव येथे सुरू करत आहोत. 1997पासून बँकेची प्रगती चालू आहे आणि आपली बँक उत्कृष्ट बँक आहे. अनेक पारितोषिकं आपल्या बँकेला मिळत असतात. आत्तामध्ये 3 महिन्यापूर्वी महाबळेश्वरला एक पारितोषिक बँकेला मिळालेलं आहे आणि बँकेने आतापर्यंत कुठलाही घोटाळा केलेला नाही, म्हणून ही बँक प्रगतीपथावर आहे. आमचं संचालक मंडळ एकदम एकोप्याने काम करतात आणि त्यांचं एकमेकावर लक्ष आहे. मी काही चूक केली की लगेच आमचे दुसरे संचालक नागरे साहेब सांगते की दादा, एखादे बरोबर नाही चाललं आहे. नागरेने काही चूक केली की आमचे दुसरे संचालक सांगते की हे बरोबर चालेल नाही. अशा रीतीने बँकेचा व्यवहार चालू आहे. आम्ही पडेगाव परिसरातील सर्वांना व संपूर्ण जिल्ह्यातील सर्वांना विनंती करतो की बँकेत डिपॉझिट ठेवा. सर्वात जास्त व्याजाचा दर आज आपल्या बँकेचा आहे आणि आपल्या बँकेच्या सर्व ग्राहकांच्या ठेवी सुरक्षित राहतील.
पण उघडकीस आले आहे, तर तुम्ही यशस्वीरित्या बँक चालवली, काय यशाचं गमक?
याच्यामध्ये आपण आता सांगितल्याप्रमाणे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा बँक त्या ठिकाणी दुबीत निघालेल्या आहे. रिझर्व्ह बँकेने त्यांचं लायसन त्या ठिकाणी रद्द केलेलं आहे. पण लोकविकास नागरी सहकारी बँक मागच्या 27 वर्षापासून सर्वात जास्त लक्ष जर कोणत्या याच्यावरती करत असेल तर ज्या गरिबांच्या ठेवी या बँकेमध्ये, त्या गरिबांच्या ठेवीला कुठल्याही प्रकारचा धक्का लागता कामा नये आणि त्यांची ठेवी ज्यावेळेस मागेल त्यावेळेस त्यांना 2 मिनिटाच्या आतमध्ये त्यांच्या ठेवी त्यांना परत मिळायला पाहिजेत आणि त्या ठेवीचा योग्य उपयोग त्या ठिकाणी झाला पाहिजेत. आणि तो आम्ही त्या ठिकाणी सर्व संचालक मंडळ एकत्रित बसून एकत्रित चांगल्या प्रकारचा विचार करून बँकेचे जे पैसे आहेत त्याचा विनियोग चांगल्या प्रकारचा करतो आणि म्हणूनच आज या बँकेची प्रगती जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारची प्रगती आहे.
भविष्यामध्ये काही शाखा वाढतील जिल्ह्यामध्ये?
निश्चितपणानं मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे आज 12वी शाखा आम्ही त्या ठिकाणी उघडतोय. आणखी 4 फेब्रुवारीला आम्ही TV centre या ठिकाणी अजून एक शाखा त्या ठिकाणी उघडतोय आणि अजूनही 12 शाखा येणाऱ्या कालखंडामध्ये आतापर्यंत 12-13 शाखा त्या ठिकाणी झालेल्या आहेत. अजून 12-13 शाखा या जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्याच्या बाहेरसुद्धा आम्ही त्या ठिकाणी उघडल्याशिवाय राहणार नाही.